नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. दारव्हा तालुक्यातील देऊळगाव वडसा येथील महालक्ष्मी मंदिरात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सैराट फेम रिंकू राजगुरू खास आकर्षणाचा केंद्रबिंदू होती. तिची एक झलक बघता यावी यासाठी दिग्रस मतदारसंघातून हजारोची गर्दी उसळली होती. यावेळी तिने आपला मराठीत कळत नाही इंग्रजीत सांगू का हा एकच डायलॉग उपस्थितांना ऐकवला. त्यालाही तरुणाईने उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, YAVATMAL.
बसतोय आणि ऐकतोय ना, तर हे बघून मला खूप बरं वाटतंय. नाही, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू. Why thank you, thank you. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या सदिच्छा. Thank you.
आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. महालक्ष्मी ओम नमोजी आटोपाला अभिवादन करून या वाघयज्ञाची सुरुवात केली होती. त्याच आत्मरूपाला मी अभिवादन करतो. शेवटी प्रसाद म्हणजे काय? मनाची प्रसन्नता आहे. देवाकडे आपलं कधीच मागणं संपत नाही.